सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच 5वी स्कॉलरशिप परीक्षा, त्यासोबत सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मोफतमध्ये करत आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील जो भाषा विषय आहे या भाषा विषयातील उतारा क्रमांक 71 व उतारा क्रमांक 72 हे दोन उतारे विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी भाषा विषय हा या ठिकाणी उतार्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मागील आठवड्यात जी आपण परीक्षा घेतली त्या परीक्षेमध्ये देखील भाषा विषयातील उतार्यांमध्ये काही मुलांचे गुण कमी झालेले होते. त्यामुळे चला उद्या देखील सराव पेपर क्रमांक 2 हा 100 गुणांचा आपला होणार आहे. त्यासाठी मग तयारीसाठी आज आपण उतारा क्रमांक 71 व 72 या ठिकाणी पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 71व्या क्रमांकाचा उतारा आपण या ठिकाणी समजून घेऊया. मुलांनो, <clears throat> आपण मागील 2 दिवसापूर्वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यामध्ये परीक्षेला जे उतारे येतात ते उतारे कशा पद्धतीने सोडवायचे याची या ट्रिक सांगणारी एक तासिका घेतली होती. विद्यार्थ्यांनो, ती तासिका तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी केलेली असावी. त्यामध्ये सांगितलेल्या ट्रिक्सचा वापर करत मुलांना आपल्याला उतारे सोडवायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक 71 या ठिकाणी आपण सर्वप्रथम वाचून घेऊया. वाचून त्या उतार्याचं आकलन करून घ्यायचं आणि या उतारामध्ये तुम्हाला जे नवीन शब्द वाटतात ते शब्द देखील तुम्ही लक्षात घ्यायचे आणि ज्या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजलेला नाही ते तुम्ही चॅटबॉक्समध्ये पाठवायचे देखील. चला विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक 71. फुटबॉल हा जगामधील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. पहा विद्यार्थ्यांनो, फुटबॉल हा खेळ जगामधील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. मुलांनो, आपल्याकडे आपण क्रिकेट जास्त खेळतो, त्यामुळे आपल्याला असं वाटेल की क्रिकेट हा पूर्ण जगात लोकप्रिय आहे. तर विद्यार्थ्यांनो, तसं नाही, तर फुटबॉल हा जगातील सगळ्यात लोकप्रिय खेळ आहे आणि तो जगातील प्रत्येक देशात खेळला जातो. फुटबॉल हा जो खेळ आहे जगातील प्रत्येक देशामध्ये हा खेळ खेळला जातो. फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये 1860मध्ये बनवले गेले. फुटबॉल हा खेळ कशा पद्धतीने खेळायचा, तर या खेळाचे जे नियम आहेत ते 1860 या वर्षी ब्रिटनमध्ये बनवण्यात आलेले आहे. ब्रिटन म्हणजे इंग्लंड या देशामध्ये ह्या फुटबॉल खेळाचे नियम मुलांना बनवण्यात आलेले आहेत. या खेळाचे नियंत्रण करण्याकरिता तेव्हा दी फुटबॉल असोसिएशन्स तयार झाली. पहा, या खेळासाठी, या खेळाचे जे नियंत्रण करण्यासाठी, कशा पद्धतीने खेळ खेळायचा याचे नियम, सगळ्या गोष्टी नियोजित करण्यासाठी त्या ठिकाणी दी फुटबॉल असोसिएशन्सची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. हा खरोखर एक सरळ साधा खेळ आहे मुलांनो. फुटबॉल हा जो खेळ आहे खूप सरळ साधा असा खेळ आहे. यामध्ये 11 खेळाडूंचे 2 संघ आपल्या विरुद्ध संघाच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे फुटबॉल या संघामध्ये 11 खेळाडू असतात. त्या ठिकाणी 2 संघ खेळण्यासाठी येतात, तर दोन्ही संघांमध्ये 11-11 खेळाडू विद्यार्थ्यांनो असतात आणि दोन संघांमध्ये जे गोल आहे त्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. पाहता या ठिकाणी पुढे पाहूया, खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात. पहा, जो फुटबॉल हा खेळ खेळत असताना जे खेळाडू आहेत, खेळाडू बॉलचं नियंत्रण कशा पद्धतीने करणार? एक तर ते त्यांच्या पायांनी किंवा डोक्याने, या दोन गोष्टींच्या मदतीने खेळाडू त्या चेंडूचं नियंत्रण करत असतात. पण त्यांना चेंडूला हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नसते. पहा विद्यार्थ्यांनो, महत्त्वाचं आहे, खेळाडूंना चेंडूला हात लावता येत नाही किंवा बाहू, बाहू म्हणजे पूर्ण खांद्यापासूनचा जो हात असतो या हाताने देखील चेंडूला स्पर्श करण्याची अनुमती नसते. पहा विद्यार्थ्यांनो, अनुमती हा शब्द या ठिकाणी नवीन आलेला आहे. तर अनुमती नसते म्हणजेच परवानगी नसते. केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो. पहा, चेंडूला कोण हात लावू शकतो? गोली. तर विद्यार्थ्यांनो, फुटबॉल या खेळामध्ये जो खेळाडू त्या ठिकाणी गोल अडवण्यासाठी उभा असतो त्या खेळाडूला गोली असं म्हटलं जातं आणि हा गोली एकटाच चेंडूला हात लावू शकतो आणि ते सुद्धा केवळ आपल्या गोल समोरील पेलंट्रीच्या क्षेत्रामध्येच. गोल समोरचं जे पेलंट्रीचं क्षेत्र असतं त्याच ठिकाणी हा गोली या फुटबॉलला हात लावू शकतो. इतर मैदानामध्ये गोली फुटबॉलला हात लावू शकत नाही. तर अशा पद्धतीचा उतारा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आता या ठिकाणी पहा, या उतार्यावर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की फुटबॉलचे नियम बनवले गेले. आता फुटबॉलचे नियम कशासाठी बनवले गेले? प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी बनवण्यात आले, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी बनवण्यात आले, खेळाला सोपं करण्यासाठी का तो लोकप्रिय करण्यासाठी? पहा, फुटबॉलचे नियम बनवण्याची 4 कारणं विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तर या 4 कारणापैकी कशासाठी फुटबॉलचे नियम बनवले गेले? चला विद्यार्थ्यांनो, आपण उतारा वाचलेला आहे, उतारात लक्ष देऊन समजून घेतलेला आहे. या ठिकाणी या 4 पर्यायापैकी जे तुम्हाला योग्य उत्तर वाटतंय ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी उत्तर देखील पाठवलेली आहेत. आता विद्यार्थ्यांनो, आपण उतार्यामध्ये पाहूया की या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय असू शकतं हे आपल्याला उतार्यामध्ये दिसेल. पहा, फुटबॉलचे नियम कशासाठी बनवण्यात आले? तर पहा, फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये 1860 मध्ये बनवले गेले आणि खेळाचे नियंत्रण करण्याकरता तेव्हा दी <coughs> फुटबॉल असोसिएशन्स तयार झाली. म्हणजे पहा, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी त्या ठिकाणी फुटबॉल खेळाचे नियम तयार करण्यात आलेले आहेत. आणि म्हणून हा जो पहिला प्रश्न आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर 2 मध्ये आपल्याला दिसत आहे की फुटबॉलचे नियम बनवले कशासाठी, तर खेळाचं नियंत्रण करण्यासाठी बनवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे, या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर बी, हे योग्य उत्तर मयुरेश कंसे, त्यानंतर पंडित, जान्हवी, गिरी, स्नेहल, अनु, श्रावणी कोल्हे, वाहिद, स्पृहा, प्रणाली वाकडे, लक्षदीप, ईश्वरी खिल्लारे, कृष्णा, आदिती, सार्थक या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा दुसरा प्रश्न मुलांना आपण पाहूया. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, तर फुटबॉल खेळला जातो 2 संघांमध्ये. आता फुटबॉल हा खेळ खेळण्यासाठी जे 2 संघ तयार करण्यात आलेले असतात त्या संघांमध्ये किती खेळाडू असतात अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर पहा मुलांनो, पर्याय 1 नंबरमध्ये दिलंय की 9-9 प्रत्येकी 9 खेळाडूंच्या संघामध्ये खेळला जातो, प्रत्येकी 10 खेळाडूंच्या संघामध्ये, प्रत्येकी 11 खेळाडूंच्या संघामध्ये का प्रत्येकी 12 खेळाडूंच्या संघामध्ये. पहा विद्यार्थ्यांनो, उतार्यात आपण पाहिलं होतं की खेळाडू फुटबॉलच्या एका संघामध्ये किती खेळाडू असतात. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर उतार्यात कुठं आलंय ते देखील आता आपण समजून घेऊया. पहा, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे मुलांनो, या प्रश्नामध्ये जो हे आलेलं आहे खेळाडूंची संख्या, पहा यामध्ये आलेलं आहे की यामध्ये म्हणजे फुटबॉल खेळामध्ये 11 खेळाडूंचे 2 संघ या ठिकाणी फुटबॉल या खेळासाठी असतात. म्हणजेच या ठिकाणी 11 खेळाडूंच्या संघामध्ये फुटबॉल खेळला जातो. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3, प्रत्येकी 11 खेळाडूंच्या संघामध्ये फुटबॉल खेळला जातो. या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये जान्हवी, लक्षदीप, तसेच मयुरेश कंसे, यशिका, अनु, कार्तिकी, वाहिद, ईश्वरी, श्रावणी, स्पृहा, हितश्री, निरंजन बोर्डे, स्नेहल, कृष्णा बहादुरे, प्रणाली, हितश्री या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूया. खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. म्हणजे फुटबॉल हा खेळ खेळत असताना जे खेळाडू असतात ते चेंडूचं नियंत्रण कशा पद्धतीने करतात? पहिला पर्याय आहे पायांनी करतात, दुसरा पर्याय आहे हातांनी आणि पायांनी करतात, का डोक्याने आणि पायांनी करतात, का मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह करतात. पहा, खेळाडू खेळत असताना फुटबॉल खेळामध्ये चेंडूचं नियंत्रण केलं जातं. मग ते चेंडूचं नियंत्रण कशाच्या मदतीने करण्यात येतं? तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डोक्याने आणि पायांनी खेळाडू या ठिकाणी या चेंडूचं नियंत्रण करत असतात. म्हणजे तिसरा प्रश्न आहे, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर कृष्णा, लक्षदीप, स्पृहा, तसेच मयुरेश, निरंजन, स्नेहल, वाहिद, जान्हवी, प्रणाली, श्रावणी, अनु, यशिका, लक्षदीप, वाहिद, प्रतीक्षा, बोर्डे, खिल्लारे, ईश्वरी, प्रतीक्षा, सार्थक, कार्तिकी, प्रणाली या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चौथा प्रश्न पहा मुलांनो, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की गोली आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. जो गोली असतो, गोल अडवणारा खेळाडू असतो, तो आपल्या हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. मग कुठे स्पर्श करू शकतो? मैदानात कुठेही स्पर्श करू शकतो, रेफरी समोर का पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर का पेनल्टी क्षेत्राच्या आत? तर पहा, गोली या ठिकाणी चेंडूला स्पर्श पेनल्टी क्षेत्राच्या आतमध्येच त्या ठिकाणी गोली चेंडूला स्पर्श करू शकतो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर लक्षदीप, अनु, यशिका, जान्हवी, कार्तिकी, प्रतीक्षा, वाहिद, वाकडे, हितश्री, निरंजन, श्रावणी, वाहिद, प्रणाली, बहादुरे, मयुरेश, स्पृहा, त्यानंतर सार्थक या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न पहा. जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. पहा, जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय खेळ कोणता आहे? पहा, व्हॉलीबॉल आहे, क्रिकेट आहे, बुद्धिबळ आहे का फुटबॉल आहे? पहा, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ कोणता आहे? तर विद्यार्थ्यांनो, जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आपण आत्ताच उतार्यात वाचलं की फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे मुलांना येत आहे. या ठिकाणी लक्षदीप, वाहिद, यशिका, स्पृहा, कार्तिकी, प्रतीक्षा, अनु उपळकर, आदिती, स्नेहल वाकडे, कृष्णा बोर्डे, खिल्लारे, जान्हवी, श्रावणी, निरंजन बोर्डे, हितश्री, ईश्वरी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण 71व्या क्रमांकाचा उतारा या ठिकाणी अभ्यासला, त्यावरील प्रश्न देखील सोडवले. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 72व्या क्रमांकाचा उतारा मुलांना आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. पहा, 72व्या क्रमांकाच्या उतार्यात काय दिलंय? तर पहा, या ठिकाणी हा उतारा आपण वाचून समजून घेऊया. या उतार्यात तुम्हाला ज्या शब्दाचा अर्थ समजलेला नाही तो शब्द विद्यार्थ्यांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकायचा. त्या ठिकाणी आपण त्या शब्दाचा अर्थ देखील समजून घेऊ. पहा विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक 72. उन्हाळा हा शब्द आपल्या मनात काय घेऊन येतो? काहीतरी रसाळ, गोड आणि स्वादिष्ट, काहीतरी असे की जे खायला आपण सर्वांना फार प्रिय असतं. पहा, उन्हाळा ऋतूमध्ये आपल्या आवडीचं काहीतरी खाण्याची गोष्ट उन्हाळा ऋतू घेऊन येत असतो. मग कोणती गोष्ट? तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी पाहूया पुढे काय दिलेलं आहे. तर आंबा. उन्हाळा ऋतू काय घेऊन येत असतो? आंबा हे फळ या ठिकाणी उन्हाळा ऋतू घेऊन येत असतो. आंब्याला फळांचा राजा म्हणतात. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे विद्यार्थ्यांनो की सर्वांनाच सर्व फळांमध्ये आंबा हे फळ खूप आवडत असतं आणि आंबा हे फळ, या फळाला फळांचा राजा म्हणतात. आंबे झाडांना लागतात. आंब्याचे झाड 60 फुटापर्यंत उंच वाढते. पहा, आंब्याचं झाड जास्तीत जास्त किती फूट उंच होतं? तर 60 फुटांपर्यंत ते आंब्याचं झाड उंच होतं. आंब्याच्या झाडांना चांगली फळे येण्यासाठी गरम आणि कोरडे हवामान लागतं. पहा, आंब्याच्या झाडांना चांगली फळे येण्यासाठी गरम आणि कोरड्या हवामानाची खूप आवश्यकता असते विद्यार्थ्यांनो. लागवड केल्यानंतर 4 ते 6 वर्षांनी आंब्याच्या झाडाला फळे येतात विद्यार्थ्यांनो. जेव्हा आंब्याच्या झाडाची लागवड केली जाते त्यानंतर 4 ते 6 वर्षांनी आंब्याच्या झाडाला फळे येतात. फळ सोनेरी, पिवळे, हिरवे अथवा लाल जर्द असते. म्हणजे पहा, फळाचा जो रंग आहे त्या ठिकाणी दिलेला आहे, सोनेरी पिवळा, हिरवा अथवा लाल जर्द रंगाचं हे आंब्याचं फळ असतं. फळाचा गर सामान्यपणे गडद नारंगी छटा असलेल्या पिवळ्या रंगाचा असतो. म्हणजे फळाचा गर म्हणजे आंबा फळाच्या आतील जो भाग असतो तो गडद नारंगी छटा असलेल्या पिवळ्या रंगाचा हा भाग असतो. आणि फळाचा जो गर असतो तो गोड आणि रसाळ असून त्याला सर्वाधिक स्वादिष्ट गंध असतो. त्याचा गंध, त्याचा सुवास हा देखील खूप छान असतो. फळाला एकच मोठी बी आतमध्ये असते. पहा, आंबा हे फळ सर्वांनी खाल्लेलं असेल तर आंबा या फळामध्ये आतमध्ये एकच मोठी बी असते की ज्या बीला आपण कोई असे म्हणतो. आंब्यापासून लोणची, मुरंबे, रस आणि मिठाई बनते बरं का मुलांनो. आंब्यापासून या वेगवेगळ्या वस्तू मुलांनो हे खाण्याचे पदार्थ या ठिकाणी बनत असतात. आंबे जीवनसत्वांनी व खनिजांनी समृद्ध असतात. मुलांनो, आपल्या वाढीसाठी जीवनसत्व, खनिजे यांची खूप आवश्यकता असते आणि आंबा या फळामध्ये जीवनसत्व आणि खनिजे ही खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. तर अशा पद्धतीने मुलांना आपण हा उतारा पाहिला. या ठिकाणी प्रणालीचं म्हणणं आहे, सर गडद म्हणजे काय? <clears throat> पहा मुलांनो, उतार्यात जे शब्दाचे अर्थ तुम्हाला कळले नाही ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर उतार्यात पहा गडद शब्द कुठं आलाय, तर या ठिकाणी गडद या शब्दाचा अर्थ हिला समजून घ्यायचा आहे. तर पहा या ठिकाणी गडद शब्द आलेला आहे की फळांचा गर सामान्यपणे गडद नारंगी छटा असलेल्या पिवळ्या रंगाचा असतो. <coughs> गडद, गडद रंग, गडद म्हणजे विद्यार्थ्यांनो खूप घट्ट रंग, डार्क रंग ज्या ठिकाणी आलेला असतो त्याला गडद रंगाचा असं म्हणायचं. गडद म्हणजे मग कोणताही रंग असो, जर या ठिकाणी नारंगी रंग आहे ना, मग नारंगी रंग खूप गडदमध्ये, डार्कमध्ये नारंगी रंग, तर त्याला गडद नारंगी छटा असं म्हणायचं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण हा उतारा वाचून समजून घेतलेला आहे. या उतार्यातील जे कठीण शब्द होते हे देखील आपण आता समजून घेतलेले आहेत. आता विद्यार्थ्यांनो, आपण या उतार्यातील प्रश्नांकडे जात आहोत. पहा, उतार्यातील पहिला प्रश्न मुलांना या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की आंब्याचा गर असतो सामान्यपणे. पहा, आंब्याच्या गराचा रंग सामान्यपणे कसा असतो? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. हिरव्या रंगाचा गर असतो, लाल जर्द रंगाचा असतो का सोनेरी पिवळ्या रंगाचा, का गडद नारंगी छटा असलेल्या पिवळ्या रंगाचा आतमध्ये गर असतो आंब्याचा. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं जे योग्य उत्तर तुम्हाला वाटतंय ते तुम्ही चार्टमध्ये नोंदवायचे. विद्यार्थ्यांनो, उतार्याचं या ठिकाणी या उतार्याचं उत्तर शोधत असताना, या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना आपण उतार्यात पाहायचं की उतार्यामध्ये कुठं आले उत्तर? तर आंब्याचा गर म्हणजेच या फळाचा गर सामान्यपणे गडद नारंगी छटा असलेल्या पिवळ्या रंगाचा असतो. मग हे उत्तर कोणत्या पर्यायात दिसतंय मुलांना आपल्याला? तर हे उत्तर मुलांना आपल्याला पर्याय नंबर 4 मध्ये दिसतंय. तर आंब्याचा गर सामान्यपणे गडद नारंगी छटा असलेल्या पिवळ्या रंगाचा असतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर 4 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रणाली, कार्तिकी, लक्षदीप, किल्लारे, यशिका, वाहिद, वाकडे, त्यासोबत अनु, आदिती पवार, प्रणाली, जान्हवी, त्यासोबतच अनुजा, स्नेहल, श्रावणी, स्पृहा, सार्थक, त्यानंतर वाहिद बोर्डे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, दुसरा प्रश्न आहे, आंब्याचे झाड वाढते. म्हणजे आंब्याचं जे झाड आहे मुलांनो ते साधारणतः किती उंचीपर्यंत वाढतं? तर या ठिकाणी खाली पर्याय दिलेत, 6 फुटापर्यंत वाढतं, 60 फुटांपर्यंत वाढतं का 4 फुटापर्यंत वाढतं का 40 फुटापर्यंत वाढतं? पण आंब्याचं झाडाची उंची किती वाढते या संदर्भात उतार्यात देखील एक ओळ आलेली आहे, ती ओळ आपल्याला शोधायची आणि त्यावरून आपल्याला मुलांनो या प्रश्नाचं उत्तर हे सापडणार आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला उत्तर सापडलेलं आहे की आंब्याचे झाड 60 फुटापर्यंत वाढते. या लक्षात आलं तुम्हाला मुलांनो? आंब्याच्या झाडाची उंची ही 60 फुटांपर्यंत वाढत असते. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे प्रश्न क्रमांक 2, या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 मध्ये दिसत आहे. आणि म्हणून या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये आहे आगळे, यशिका, कार्तिकी, लक्षदीप, त्यासोबत आदिती, श्रावणी, वाकडे, स्नेहल, निरंजन, मयुरेश कंसे, जान्हवी, सार्थक, उपळकर, प्रणाली, त्यानंतर सविता, अनु बोर्डे या भुतेकर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पहा, तिसरा प्रश्न काय सांगतोय? आंब्यापासून आपण बनवू शकतो अशी एक गोष्ट सांगा. पहा, आंब्यापासून आपण या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. या 4 पर्यायातील एक गोष्ट आपण आंब्यापासून बनवतो. पहा, मेणबत्त्या बनवतो आंब्यापासून, जीवनसत्वे बनवतो, खनिजे बनवतो का लोणचं बनवतो? पहा, आंब्यापासून या 4 पर्यायापैकी कोणती गोष्ट आपण बनवू शकतो?
पहा, तुम्ही तुमची उत्तरं मुलांना चॅट बॉक्समध्ये पाठवायचीत. आपण उतार्यात पाहूया या ठिकाणी या प्रश्नासाठी काय उत्तर आलेले उतार्यात ते देखील आपण पाहूया. पहा मुलांनो, या ठिकाणी आपल्याला उत्तर सापडतंय की आंब्यापासून लोणची, मुरंबे, रस आणि मिठाई बनते. तर या सर्व पर्याय शब्दांपैकी लोणची हा शब्द, हा पर्याय विद्यार्थ्यांनो चॅटमध्ये आलेला आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो आंब्यापासून आपण काय बनवू शकतो, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपण पाहिलेलं आहे. चला आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया.
हे सेंड केलं.
पहा मुलांनो, या ठिकाणी तिसरा प्रश्न आपण पाहतोय की आंब्यापासून आपण बनवू शकतो अशी एक गोष्ट म्हणजे कोणती? तर पहा मुलांनो, आंब्यापासून आपण काय बनवू शकतो या ठिकाणी तर या ठिकाणी 4 पर्याय होते, त्यापैकी लोणचं हे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मुलांनो आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पुढचा प्रश्न आहे चौथा, गोड या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द आहे. गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता बनतोय? तर गोड या शब्दाचा विरुद्धार्थी पहा कडू, स्वादिष्ट, रसाळ का चविष्ट. या 4 शब्दापैकी गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? तर विद्यार्थ्यांनो, गोड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा कडू हा आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, या चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे आलेलं आहे. या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर 1 हे पाठवणारे विद्यार्थी आहेत वाकडे, स्नेहल, आगळे, स्वरा, स्पृहा, यशिका, आदिती, प्रणाली, जान्हवी, मयुरेश कंसे, आदित्य, सार्थक भुतेकर, त्यानंतर बोर्डे, ईश्वरी, अनु, वाहिद बोर्डे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर पाठवलेलं आहे. या ठिकाणी लक्षदीपने एक प्रश्न विचारतोय की सर, मुरंबे म्हणजे काय? पहा, उतार्यामध्ये आंब्यापासून बनवणारा एक पदार्थ आहे मुरंबा, त्याच्याविषयी माहिती आलेली मुलांना. पहा, आंब्यापासून जे पदार्थ बनतात त्यामध्ये मुरंबा हा एक पदार्थ बनतो. तर मुरंबे म्हणजे मुलांनो आंब्यापासून आंबा आणि गूळ एकत्र करून जो खाण्याचा पदार्थ बनवला जातो त्याला मुरंबा असं म्हणतात.
म्हणजे आंबा आणि गूळ हे दोन्ही एकत्र करतात. या ठिकाणी पिकलेला आंबा नसतो मुलांनो, थोडा कच्चा आंबा असतो तो आणि गूळ एकत्र करून जो पदार्थ बनवला जातो त्यालाच मुरंबे असं म्हणायचं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मुरंबे म्हणजे हे काय तुम्हाला समजलेलं आहे. आता आपण या ठिकाणी पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पुढचा प्रश्न 5व्या क्रमांकाचा प्रश्न आहे की आंब्याच्या झाडाला फळे लागतात. आंब्याच्या झाडाला फळे कधी लागतात? लागवडीनंतर लगेच फळे लागतात, लागवडीनंतर वर्षभरात फळे लागतात का लागवडीनंतर 4-6 वर्षांनी फळे लागतात का लागवडीनंतर 6 वर्षांनी फळे लागतात? पहा मुलांनो, आंब्याची लागवड केल्यानंतर फळे किती वर्षांनी लागतात याविषयीची माहिती उतार्यात आलेली आहे. आपण उतार्यात जायचं. मुलांनो, उतार्यातील प्रश्न सोडवत असताना कधीही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे मुलांनो उतार्यात जाऊनच आपण शोधायचं. पहा या ठिकाणी आहे, लागवड केल्यानंतर 4 ते 6 वर्षांनी आंब्याच्या झाडाला फळे लागतात. म्हणजे 4 ते 6 वर्षांनी हे उत्तर मुलांनो या ठिकाणी या प्रश्नाचं असणार आहे. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3, लागवडीनंतर 4 ते 6 वर्षांनी या ठिकाणी आंब्याच्या झाडाला फळे लागतात. आणि म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर यशिका, अनु, स्नेहल, स्वरा वाकडे, त्यानंतर आदित्य, श्रावणी, प्रणाली, आदिती पवार, जान्हवी, सूरज खिल्लारे, अनुजा, वाहिद बोर्डे, निरंजन कंसे, लक्षदीप, सार्थक, त्यानंतर सविता उपळकर, वाहिद या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांनो बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आज आपण उतारा क्रमांक 71 आणि उतारा क्रमांक 72 हा या ठिकाणी मुलांनो अभ्यासलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मानसिक क्षमता चाचणी सोबतच भाषा विषयाची देखील आपल्याला आउट ऑफसाठी तयारी करायची आहे. त्यामुळं या ठिकाणी उतार्यांवर मुलांना तुम्ही फोकस करा, उतारे नियमित सोडा आणि तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीने ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उतारा सोडवण्याची ज्या ट्रिक्सचा व्हिडिओ ज्या मुलांनी पाहिलेला नाही अजून त्यांनी तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही जर वापर केला तर निश्चित मुलांना तुम्हाला उतार्याला आउट ऑफ गुण हे नक्कीच मिळणार आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. उद्या विद्यार्थ्यांनो सराव पेपर क्रमांक 2 होणार आहे. तर दुसऱ्या सराव पेपरची PDF मी सकाळीच ग्रुपला मुलांना पाठवणार आहे. तुम्ही त्या PDFमधून पेपर सोडवायचा आहे. तुम्हाला मी पाठीमागे जी OMR sheet पाठवली होती त्या OMR शीटची प्रिंट काढा आणि उत्तरं आपल्याला OMR शीटवर नोंदवायची आहेत मुलांनो, कारण मुख्य पेपर हा आपल्याला या ठिकाणी OMR शीटवर काळे गोल रंगूनच रंगवायचा आहे. त्यामुळे त्याची देखील प्रॅक्टिस होण्यासाठी उद्या मी ऑनलाईन टेस्ट देणार नाही. तुम्हाला मी ग्रुपवर 9 वाजता PDF पाठवणार. तुम्ही तुमच्या वेळेनुसार 2 तास घड्याळाची वेळ लावून या ठिकाणी बसायचं आहे आणि त्या ठिकाणी हा पेपर मुलांना तुम्हाला सोडवायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर आपल्या नवोदय परीक्षेचे हॉल तिकीट हे देखील आता आलेले आहेत. तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे. त्या ठिकाणी तुमचा पेपर कोणत्या शाळेमध्ये आहे त्याची माहिती त्या हॉल तिकीटमध्ये मुलांना दिलेली आहे. त्यामुळे सर्व मुलांनी हॉल तिकीटची देखील प्रिंट काढून घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेमध्ये परत भेटू.